तालावर नाचवतो. माझ्याच मर्जीचा होतो मी राजा, आता तिलाच ऐकणार मी.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू तुम्ही पाहिलाच आहे. प्रिव्ह्यू आवडला असेल लगेच व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून घ्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कॅपकटमध्ये बनवायचा आहे. तर आजच्या व्हिडिओ बनवायला आपल्याला दोन ॲप्लिकेशनची गरज आहे. तर एक म्हणजे कॅपकट प्रो ॲप्लिकेशन, दोन म्हणजे VPN. VPN तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये प्ले स्टोअरवरती भेटून जाईल. तुम्ही कोणताही एक VPN install करून आजचा व्हिडिओ आपण क्रिएट करू शकता. मित्रांनो, ह्या व्हिडिओला लागणारं सर्व मटेरियल तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलचे लिंकसुद्धा भेटून जाईल. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल तसेच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन प्रोव्हाइड करत असतो. तर चला जास्तीचा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, VPN connect करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे VPN connect करून घेतल्याच्या नंतर बॅक येऊन जायचं आहे, आपल्या कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे काही इंटरफेस बघायला भेटून जाईल. तर तुम्हाला जे काही न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन आहे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्याच्यानंतर जे काही फोटोचं ऑप्शन आहे, फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि जो कुठलाही तुमचा एक फोटो असेल ते तुम्ही क्लिक करून घ्यायचा आहे. फोटो समोर आल्याच्या नंतर खाली जे काही ॲडचं बटन आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे, तुमचा फोटो ॲड होऊन जाईल. अशा प्रकारे फोटो ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला हे जे काही ऑप्शन दिसतंय ह्यावरती क्लिक करायचे, म्हणजे फोटो असा वर सेट होऊन जाईल. तर मित्रांनो, फोटोवरती क्लिक करायचे आणि हे जे काही याची जी काही लेंथ आहे अशा प्रकारे वाढून घ्यायची आहे, थोडी वाढून घ्यायची आहे. व्हिडिओच्या समोर सुरुवातीला येऊन जायचे, फोटोवरती क्लिक करायचे, साईडला येऊन जायचे, फोटो खाली आल्याच्या नंतर हे काही एडिटचं ऑप्शन आहे, एडिटवरती क्लिक करायचे. ह्याचे काय क्रॉपचं ऑप्शन आहे, क्रॉपवरती क्लिक करून तुमचा जो काय फोटो आहे हे इथे 9:16 या रेशोमध्ये सेट करून घ्यायचा आहे. फोटो सेट झाल्याच्या नंतर थोडा झूम आउट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, फोटो असं सेट करून घ्यायचा आहे बरोबर. पूर्ण फोटो सेट झाल्याच्या नंतर इथं राईटवरती क्लिक करून बॅक येऊन जायचे. बॅक आल्याच्या नंतर फोटोच्या साईडला जे काही तुम्हाला ब्लॅक दिसत आहे ते काढण्यासाठी तुम्हाला इथं रेशोच्या ऑप्शनवरती जाऊन 9:16 रेशो इथं पण सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, पूर्णपणे फोटो आपला सेट झालेला आहे. हे जे काही खाली ओव्हरलेचं ऑप्शन आहे, ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे. मी जे काही तुम्हाला बीट मार्कचा व्हिडिओ दिला आहे ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. तर हे ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून जे काही मी ओव्हरले बीट मार्कचा जो काही व्हिडिओ दिलेला आहे ते तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा जो काही बीट मार्कचा व्हिडिओ आहे ह्या ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे बघायला इंटरफेस भेटून जाईल. तर हे समोर येऊन जायचे, ह्यावरती क्लिक करून घ्यायचे. ह्याचं लेवल आल्याच्या नंतर फोटो जो काय आहे हे असा एक्स्ट्रा पार्ट जो आहे स्प्लिट करून एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचा फोटो राईट सेट झालेला आहे.
तर मित्रांनो इथं जे काय तुम्हाला बीट 1, बीट 2, बीट 5, बीट 7 असे जे काही बीट दिलेले आहेत तुम्हाला दाखवतो. बीट लास्ट तुम्हाला 13 बीटपर्यंत फोटो ती 13 बीटपर्यंत फोटो स्प्लिट करायचा आहे. मित्रांनो कशा प्रकारे फोटो स्प्लिट करायचा मी दाखवतो. तर मित्रांनो अशा प्रकारे फ्लॅश चमकली की फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. खाली जे काही स्प्लिटचं ऑप्शन आहे ते स्प्लिट करून घ्यायचं आहे. तुमचं अशा प्रकारे फोटो स्प्लिट होऊन जाईल. तर मित्रांनो असं जिथे जिथं तुम्हाला फ्लॅश चमकताना दिसते मित्रांनो 1 2 असे 13 जागेवर स्प्लिट करून घ्यायचे मित्रांनो. तर मित्रांनो सुरुवातीला आल्याच्या नंतर इथं जे काय आपली 1 नंबरची बीट पडते हे पाहू शकता. इथं अशा प्रकारे आल्याच्या नंतर फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करायचा आहे. समोर येऊन जायचे, थोडं समोर आलं की तुम्हाला इथे थोडं लॅग येते. अशा प्रकारे आल्याच्या नंतर फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करायचा, समोर येऊन जायचे. समोर इथं आपली एक इथं जवळच आहे. अशा प्रकारे आल्याच्या नंतर फोटो स्प्लिट करायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही 13 बीट स्प्लिट करून घ्यायचे आहेत. अगदी सोप्या पद्धतीमध्ये होऊन जाईल. अशा प्रकारे फोटो स्प्लिट झाल्याच्या नंतर तुम्ही 13 बीट स्प्लिट केल्याच्या नंतर हा जो काय ओव्हरली ह्यावरती क्लिक करून घ्यायचे आणि इथं साईडला येऊन जायचे. साईडला आल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचा ऑप्शन बघायला भेटून जाईल. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचे मित्रांनो. ह्याचा जो काय ऑडिओ असेल ते तुमच्या व्हिडिओला एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल. हे पाहू शकता मित्रांनो आपला जो काय ऑडिओ आहे एक्स्ट्रॅक्ट झालेला आहे. तो थोडा नेट हो का, हे पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ झाल्याच्या नंतर हा जो काय ओव्हरली PNG आहे हा तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. त्याचा ऑडिओ तुमच्या ह्याला ॲड झालेला आहे. तुम्ही ह्या बीटवर पण ॲड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आता फोटोला ॲनिमेशन लावायचे आहेत. ॲनिमेशन लावण्यासाठी मी तुम्हाला आपल्या मेन व्हिडिओवरती घेऊन चलतो. तर मित्रांनो मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती आलेलो आहे. अशा प्रकारे पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला 13 बीट स्प्लिट करून घ्यायचे आहेत मित्रांनो. फोटो स्प्लिट केल्याच्या नंतर आता जे काय आपले ॲनिमेशन आहेत ते ॲड करण्यासाठी तुम्हाला काय आता ॲनिमेशन लावायचे ते आपल्याला इथं जे काय बारीक बारीक फोटो स्प्लिट केलेत त्याच्यानंतर हा जो काय 2 सेकंदाच्या पुढचा फोटो आहे हा मोठ्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचे. खाली ॲनिमेशनच्या ऑप्शनवरती जाऊन इनच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला हा जो काय जेली 1 नावाचा जो काही ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. ह्याची जी काही लेंथ आहे अशा प्रकारे फुल ठेवून घ्यायची आणि राईटवरती क्लिक करून घ्यायची. तर मित्रांनो असा हा जो काही ॲनिमेशन आहे ह्या फोटोला ॲड झाला आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन तुम्हाला ऑप्शनवरती येऊन कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये आल्याच्या नंतर हा जो काही झूम 1चा ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्या नंतर जो काही समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं नाही तर तुम्ही समोरच्या फोटोवरती येऊन जाल. समोरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर समोरच्या फोटोला पॉपिंग कॅन्डी नावाचं जो काही ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. समोरच्या फोटोवरती येऊन जायचं. समोरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर हा जो काही तुम्हाला वेव अँड स्लाइड नावाचा जो काही ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. हा जो काही समोरचा फोटो आहे त्यावरती आल्याच्या नंतर तुम्हाला डिस्टॉर्ट अँड राईट नावाचा जो काही ॲनिमेशन आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर जो काही समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे.
समोरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर स्लाइड अँड वेव नावाचा जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला बेंड झूम नावाचा जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्या नंतर जो काय आपला समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करून समोरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर तुम्हाला स्लाइड अँड वेव नावाचा जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्या नंतर जो काय आपला लास्ट फोटो राहिला आहे त्यावरती क्लिक येऊन जायचं आहे. त्यावरती आल्याच्या नंतर तुम्हाला इथे पझल नावाचा जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपले सर्व ॲनिमेशन ॲड झालेले आहेत. खाली राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व ॲनिमेशन ॲड झालेले आहेत. तर मित्रांनो सुरुवातीला यायचं आहे. इथे समोर आल्याच्या नंतर आपण हे जे काही समोरचे तीन जे काही बीट आहेत ते पाहू शकता, 1 2 3 समोरच्या अशा प्रकारे तीन जे समोरचे फोटो स्प्लिट केलेले आहेत छोटे छोटे, त्या समोरच्या ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे ट्रान्झॅक्शन ॲड करायचे आहेत मित्रांनो. तर तुम्हाला ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये हेक्झागॉन झूम नावाचं जो काय ट्रान्झॅक्शन भेटून जाईल, हा ट्रान्झॅक्शन ॲड करायचा आहे. ॲडवरती क्लिक करून राईटवरती क्लिक करून घ्यायचे. हा जो काही ट्रान्झॅक्शन आहे अशा प्रकारे दिसून जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे तिन्हीला पण तुम्हाला हेक्झागॉन झूम नावाचा जो काय ट्रान्झॅक्शन आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो ॲनिमेशन ट्रान्झॅक्शन ॲड केल्याच्या नंतर आता आपल्याला इफेक्ट ॲड करून घ्यायचे आहेत मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला खाली जे काही इफेक्टचं ऑप्शन बघायला भेटतं, इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि हा जो काय आपण तर मित्रांनो इफेक्ट हा जो काय सुरुवातीला इफेक्ट ॲड केलेला आहे करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये हे पाहू शकता, ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये खाली येऊन जायचे. खाली आल्याच्या नंतर व्हाईट फ्लॅश 2 नावाचा जो काय ॲनिमेशन आहे हे इफेक्ट आहे, हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला असे आपण इथपर्यंत 2 सेकंदापर्यंत ह्याची जी काही लेंथ इथपर्यंत सेट करून घ्यायची आहे. सुरुवातीला यायचे खाली जो काही इफेक्ट ॲड केला आहे हे ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये भेटून जाईल, नाही तर तुम्ही असं थोडं साईडला येऊन जाऊन इथे तुम्हाला बटरफ्लायच्या ऑप्शनमध्ये ते आल्याच्या नंतर हा इथे इफेक्ट नक्की भेटून जाईल. तर मित्रांनो इथून तुम्ही ह्या बटरफ्लाय नावाचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला अशा प्रकारे एक जी काही सिंगल बीट आहे आपली तिथपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. इथून यायचे 2 सेकंदाच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचे. ह्या फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर खाली जो काही आपण इफेक्ट लावला आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं ग्लोईंग लेग्सच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. ग्लोईंग लेग्समध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो खाली तुम्हाला एंजल विंग्स नावाचा जो काय इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. तर हे तुम्हाला इथे भेटून जाईल. हे ॲड केल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करायचे आणि अशा प्रकारे ह्याची जी काही लेंथ आहे इथपर्यंत तुमच्या फोटोपर्यंत सेट करून घ्यायची. समोरच्या फोटोवरती क्लिक करायचे. आता खाली जो काय आपण इफेक्ट समोर जो काही इफेक्ट लावलेला आहे पाहू शकता हा वाला, ते ॲड करण्यासाठी ते ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर आता इथं जे काय तुम्हाला नाईट क्लबचा जो ऑप्शन बघायला भेटतं ह्या नाईट क्लबवरती येऊन जायचं आहे आणि व्हर्टिकल फ्लॅश नावाचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर त्याची जी काही लेंथ आहे तुमच्या एक फोटोपर्यंत सेट करून घ्यायची आहे. डबल समोर येऊन जायचे, त्याच फोटोवरती क्लिक करायचे. खाली जो काही आपण इफेक्ट लावला आहे हे ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला ग्लोईंग नेक्स्ट ऑप्शनमध्ये तुम्हाला हे पाहू शकता डेव्हलपिंग लाइटिंग नावाचा जो काही इफेक्ट आहे हा भेटून जाईल. हा ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे इथपर्यंत सेट करून घ्यायची. केल्याच्या नंतर समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. खाली जो काही इफेक्ट लावला हे ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती येऊन जायचे. बॉडी इफेक्टवरती आल्याच्या नंतर ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला फ्रेम क्लो नावाचा जो काही इफेक्ट आहे हे भेटून जाईल. हे ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे इथपर्यंत सेट करून घ्यायची. समोरच्या फोटोवरती क्लिक करायचे. खाली जो काही इफेक्ट लावला हे ॲड करण्यासाठी तुम्हाला
व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर.
तर इथे स्प्लिटच्या ऑप्शनवरती येऊन जायचे आणि तुम्हाला इथं मिरर 3 लेअर नावाचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर ह्याची जी काही लेंथ आहे इथपर्यंत सेट करून घ्यायची. सेट केल्याच्या नंतर समोर यायचं आहे. खाली जो काय आपण हा इफेक्ट लावला हा ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला हे जे काही ग्लोईंगनेसमध्येच तुम्हाला हे मशनिकल नावाचा जो काही इफेक्ट आहे हे भेटून जाईल. हे ॲड करून घ्यायचं आहे. जी काही लेंथ आहे इथपर्यंत सेट करायची. ऑब्जेक्टच्या ऑप्शनवरती येऊन जायचे आणि तुम्हाला हे ऑल व्हिडिओवरती सेट करून घ्यायचे. अशा प्रकारे समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. तर मित्रांनो हा जो काय आपण इफेक्ट लावला आहे ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे लवच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. लवच्या ऑप्शनमध्ये आल्याच्या नंतर मिनी रेनबो नावाचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्या नंतर याची जी काही लेंथ आहे इथपर्यंत तुमच्या समोरचा जे काही जिथं बीट संपत्ती तिथपर्यंत फोटो ॲड करून घ्यायचे. अशा प्रकारे इथं ॲड केल्याच्या नंतर इथं यायचे, त्याच फोटोवरती क्लिक करून खाली जो काही आपण हे लावलेला आहे बॉडी इफेक्ट आहे, बॉडी इफेक्टवरती येऊन जायचे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तर मित्रांनो तुम्हाला ग्लोईंग लेसमध्ये तुम्हाला हेल फायर नावाचा जो काही इफेक्ट आहे हे भेटून जाईल. हे ॲड करून घ्यायचं आहे. ह्याची पण लेंथ तुम्हाला इथपर्यंत सेट करून घ्यायची. मित्रांनो समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. जो काय आपण इफेक्ट ॲड केला आहे ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर ट्रेंडिंगमध्येच तुम्हाला हे इफेक्ट भेटून जाईल. तुम्ही पाहू शकता ल्युमियन्स डेव्हलपिंग नाव गँगर जे काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे जी काही लेंथ इथपर्यंत सेट करून घ्यायची आहे. तर त्याचे बॅक त्याच फोटोवरती क्लिक करून घ्यायचे. खाली जे काही आपण इफेक्टला ॲड केला आहे त्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती घेऊन जायचे. बॉडी इफेक्टवरती आल्याच्या नंतर हे तुम्हाला ग्लोईंग लेन्समध्येच तुम्हाला हार्ट फ्रेम नावाचा जो काही इफेक्ट भेटतोय हे ॲड करून घ्यायचं. ॲड करायच्या नंतर ह्याची पण लेंथ तुम्हाला इथपर्यंत सेट करून घ्यायची. समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. खाली जो काही इफेक्ट ॲड केलेला आहे ते ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथेच ग्लोईंग लेन्समध्येच तुम्हाला हे हा क्लब हार्ट नावाचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा आहे. हे ॲड केल्याच्या नंतर ह्याची पण लेंथ तुम्हाला इथपर्यंत पुढच्या फोटोच्या बिटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. समोरचा जो काही फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे. खाली जो काही इफेक्ट ॲड केला आहे हे ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर फ्रेम विनिंग्स नावाचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे इथपर्यंत पुढच्या फोटोच्या इथपर्यंत सेट करून घ्यायची. जो काही लास्ट फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे. खाली जो काही इफेक्ट ॲड केला आहे ते ॲड करण्यासाठी बॉडी इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. बॉडी इफेक्टवरती आल्याच्या नंतर गोस्ट नावाचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे व्हिडिओच्या शेवटपर्यंत सेट करून घ्यायची. सेट केल्याच्या नंतर तर मित्रांनो सर्व आपले इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इथून बॅक यायचे, समोर येऊन जायचे, बॅक येऊन जायचे. बॅक आल्याच्या नंतर अशा प्रकारे सर्व इफेक्ट व बॉडी इफेक्ट सगळं ॲड झाल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचे. ओव्हरलीवरती क्लिक करायचे. ॲड ओव्हरलीवरती जाऊन तुम्हाला जो काही मी हा ओव्हरली जो काही PNG दिसतोय हा ॲड करण्यासाठी तुम्हाला फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन तर मित्रांनो मी जो काही PNG तुम्हाला बनवून दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला काही इंटरफेस बघायला भेटून जाईल. हे ॲड होऊन जाईल. आणि मित्रांनो ह्याला तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीपासून ॲड करून घ्यायचे. हे पाहू शकता अशा प्रकारे सुरुवातीपासून ॲड केल्याच्या नंतर ह्याला तुम्हाला एका कुठेतरी वरच्या साईडला सेट करून घ्यायचे. तर मी सुरुवातीला ॲड करून घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने सेट करून घ्यायचे मित्रांनो अशा प्रकारे सर्व. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला स्टेटस जो काय आहे क्रिएट झालेला आहे. हे जो काय वरी ऑप्शन दिसतंय त्यावरती क्लिक करून घ्यायचे आणि हा जो काय स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.